Shree Swami samartha जय जय Swami samartha. Mahashivratri ला अशी पूजा करावी, हे नियम लक्षात ठेवा. यावर्षी 2024मध्ये Mahashivratri 8 मार्च रोजी शुक्रवारी आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी उपवास करून भगवान शंकराची पूजा करण्याची परंपरा आहे. भगवान शिवाला प्रसन्न करण्यासाठी आणि उपवास ठेवण्यासाठी अनेक महत्त्वाचे नियम आहेत, ज्याचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे. या नियमांचे पालन केल्यास महाशिवरात्रीचे पूर्ण फळ लवकर मिळते आणि भगवान शिवाची कृपा ही कायम राहते, असे मानले जाते. काशीचे ज्योतिषी चक्रपाणी भट यांच्याकडून महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासनेचे महत्त्वाचे नियम आपण जाणून घेऊया. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपवासाचे नियम. 1. महाशिवरात्रीचे व्रत आणि उपासना करणाऱ्यांसाठी पहिला नियम म्हणजे एक दिवस आधी तामसिक अन्न, मद्यपान, धूम्रपान इत्यादीचे सेवन करू नये. 2. महाशिवरात्रीच्या पूजेसाठी बेलपत्र, धोत्रा, फुले, अक्षदा, पांढरे चंदन, भस्म, गंगाजल, कापूर, गाईचे दूध, उसाचा रस, मध, मुळी, शमीची पानं, मंदारची फुले इत्यादी पूजा साहित्याची व्यवस्था करावी आणि माता पार्वतीसाठी सौंदर्य सामान ठेवावे. नंबर 3. महाशिवरात्रीला भगवान शंकरांना नैवेद्य अर्पण करण्यासाठी थंड पदार्थ, मालपुवा, हलवा, लस्सी, मध इत्यादीची व्यवस्था करावी. 4. महाशिवरात्रीच्या व्रताच्या दिवशी अन्न खाऊ नका, फळे खा. या दिवशी तुम्ही सूर्योदयापासून शिवाची पूजा करू शकता. 5. महाशिवरात्रीच्या व्रताच्या संपूर्ण दिवसात झोपणे टाळावे. उपवासात झोपण्यास मनाई आहे. 6. जेव्हा तुम्ही शिवलिंगाची प्रदक्षिणा कराल तेव्हा अर्धी प्रदक्षिणा करून परत या. शिवलिंगाची संपूर्ण प्रदक्षिणा निषिद्ध मानली जाते. 7. महाशिवरात्रीच्या पूजेमध्ये तुळस, हळद, शंख, नारळ, केवड्याचे फूल इत्यादीचा वापर करू नये. हे शिवपूजेत निषिद्ध मानले जातात. 8. Mahashivratri व्रत आणि उपासनेमध्ये ब्रह्मचर्य नियमांचे पालन करावे.
9. Mahashivratri च्या उपवासात रात्री जागर करावा, याने व्रताचे अधिक पुण्यफळ मिळेल. शिवपुराणात Mahashivratri च्या रात्री जागराचे महत्त्व सांगितले गेले आहे. 10. Mahashivratri व्रताचे पारण निशिता कालच्या शुभ मुहूर्तानंतर करावे, कारण चतुर्दशी तिथीच्या समाप्तीपूर्वी पारण करण्याचा नियम आहे. सोमवारी उपवास करणाऱ्यांनी या चुका टाळाव्या. महादेवाची कृपा नव्हे, होईल अवकृपा. हिंदू धर्मात भगवान शिवाचे असंख्य भक्त आहेत जे सोमवारी उपवास करतात. महादेवाला प्रसन्न करण्यासाठी त्यांची पूजा सोमवारी करण्याची प्रथा आहे. सोमवार हा भगवान शिवाला समर्पित आहे. तसं बघायला गेलं तर एक कळस पाणी अर्पण करूनही भगवान शिव प्रसन्न होतात. सोमवारी महादेवाच्या पूजेदरम्यान भगवान शंकरांना अनेक वस्तू अर्पण केल्या जातात, परंतु अशा अनेक गोष्टी आहेत ज्या चुकूनही सोमवारच्या उपवासात करू नये. यामुळे भोलेनाथ तुमच्यावर क्रोधित होऊ शकतात. सोमवारी उपवास करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्यात हे आपण पाहूयात. सोमवारचे व्रत असे करावे. धार्मिक श्रद्धेनुसार सोमवारी सकाळी लवकर उठून अंघोळ करून स्वच्छ कपडे परिधान करावेत. शिवलिंगाचा जलाभिषेक आपल्या घरी किंवा जवळच्या शिवमंदिरात जाऊन करावा. या दरम्यान भगवान शिव आणि माता पार्वतीची मंत्रोच्चार करून यथायोग्य पूजा करावी आणि व्रत कथा ऐकावी. सोमवारच्या उपवासात एकच वेळी अन्न घेणे योग्य मानले जाते. काही वेळाने तुम्ही फळे खाऊ शकता. भोलेनाथाच्या पूजेत या चुका करू नका. सोमवारी भगवान शिवाची पूजा करताना दुधाचा अभिषेक करण्यासाठी तांब्याचे भांडे वापरू नका, कारण तांब्याच्या भांड्यात दूध टाकल्याने दूध बाधित होते, ज्यामुळे त्या भांड्यातून दूध देवाला अर्पण करण्यास योग्य राहत नाही.
भगवान शंकरांची पूजा करताना पंचामृताने स्नान करून शिवलिंगावर जल अर्पण करावे. शेवटी शिवलिंगावर जल अर्पण केल्यावरच तुम्ही केलेला जलाभिषेक पूर्ण मानला जाईल. शंकराची पूजा करताना चुकूनही त्यांना रोळी किंवा कुंकवाचा टिळा लावू नका. भोलेनाथांना लावण्यासाठी चंदनाचा वापर करणे उत्तम मानले जाते. पूजेनंतर कधीही शिवलिंगाची पूर्ण प्रदक्षिणा करू नये. जिथून दूध वाहते तिथेच थांबा आणि परत या. ज्या लोकांनी भगवान शंकरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमवारचा उपवास केला आहे त्यांनी हे लक्षात ठेवावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. ओम नमः शिवाय.